नमस्कार शेतकरी मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजार भाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती कारण या ठिकाणी अवकाळी सत्तर क्विंटल जशी दरे नऊ हजार पाचशे दहा रुपये क्विंटल सर्वसाधारण दर सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर पुढील बाजार समती अकोला या ठिकाणी अवकाले सत्याऐंशी क्विंटल जसे दर नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल दर आठ हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे लालतूर तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेले चारशे चौदा क्विंटल जास्तीचा दर आहे नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल सर्वसाधारणतर नऊ हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे बघा तसे पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी अवकालेले तीन हजार तीनशे क्विंटल दर आठ हजार आठशे रुपये क्विंटल सर्वसाधारणतर सात हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लालतूर बघा तसे पुढील बाजार समिती चिखली या ठिकाणी अवकाळलेली सोळा क्विंटल जसे दर नऊ हजार रुपये क्विंटल झाड लोकल तूर